मना विरुद्ध लग्न भाग 2.
हॉल मऊ सोनेरी दिव्यांनी सजवलेला होता, ज्यामुळे जमलेल्या कुटुंबावर आणि जवळच्या ओळखीच्या लोकांवर एक उबदार चमक पसरली होती. गीतांजली मध्यभागी उभी होती. पंडितजींना तोंड देताना तिचे हात थरथरत होते. वातावरण तणाव आणि अनिश्चिततेने दाट होते. तिच्या पालकांच्या थंड नजरेचे ओझे तिच्यावर दाबले जात होते. पंडितचा आवाज हॉलमध्ये घुमत होता. तो आवाज शांत आणि स्थिर होता. गीतांजली कदम, तू शिवराज जाधवला 500 दशलक्ष रुपयांच्या हक तुझा नवरा म्हणून स्वीकारतेस का? गीतांजलीचे हृदय तिच्या छातीत धडधडत होते असे तिला वाटले आणि मग तिने शिवराजकडे एक नजर टाकली. त्याचा चेहरा दृढ निश्चयाचा मुखवटा होता. हो, मला हे लग्न मंजूर आहे, असे उत्तर देताना तिचा आवाज थरथरत होता. हॉलमध्ये एक गोंधळ उडाला. गीतांजलीच्या वडिलांनी तिच्याकडे एकटक पाहिले, तर तिची आई लाजून दुसरीकडे पाहत होती. पंडित शिवराजकडे वळले, जो त्याच्या वैभवाने आणि शांततेत त्याचे डोळे गीतांजलीवरून हटत नव्हते.
बसला होता.
शिवराज कदम, तू गीतांजलीला तुझी पत्नी म्हणून स्वीकारतोस का? शिवराजने दीर्घ श्वास घेतला. त्याची नजर गीतांजलीकडे पाहिल्यावर थोडीशी मऊ होत होती. हो, मी शिवराज जाधव गीतांजलीला माझी पत्नी म्हणून स्वीकारतो, त्याने उत्तर दिले. हे लग्न पूर्ण होताच हॉलमध्ये कुरकुर आणि अर्धवट अभिनंदनाचा आवाज आला. शिवराज दूरच राहिला. त्याचे विचार स्पष्टपणे दुसरीकडेच होते. गीतांजलीची आई तिच्या जवळ आली. तिच्या ओठांवर जबरदस्तीचे हास्य होते, कारण तिने तिला घट्ट मिठी मारली. मी नेहमीच तुला प्रेम केले गीता. मी हे तुझ्या भल्यासाठी केले, तिची आई प्रामाणिकपणे बोलण्याचा प्रयत्न करत म्हणाली. गीतांजली मागे सरकली. तिच्या डोळ्यांनी ती तिच्या आईकडे पाहत होती. नाही, तू हे स्वतःसाठी केलेस. मला माहीत आहे की तू माझ्यावर कधीच प्रेम केले नाहीस आणि मी तुला कधीच नको होतेस. मग आता असे का वागायचे? गीतांजलीच्या बोलण्याने आईचा चेहरा पडला. ती निशब्द आणि थक्क झाली. तिची मुलगी तिच्याशी इतक्या थेट सामना करेल अशी तिने कधीच अपेक्षा केली नव्हती. ती काही उत्तर देण्यापूर्वीच शिवराजचा बॉडीगार्ड गीतांजलीला घेऊन जाण्यासाठी आला. तिला एका आकर्षक काळ्या कारमध्ये नेण्यात आले, ज्यामध्ये शिवराज आधीच बसलेला होता. गीतांजली त्याच्या शेजारी बसली तेव्हा शिवराजने ड्रायव्हरला म्हटले, आम्हाला हवेलीत घेऊन चल. प्रवास शांत होता. शिवराज फोन करण्यात व्यस्त
होता. गीतांजली त्याच्याकडे एकटक पाहत होती. तिचे मन भीतीने आणि अनिश्चिततेने धावत होते. तो प्रभावी होता, कडक आणि अधिकारवाणीने उपस्थित होता. ती सर्वात वाईट परिस्थितीची कल्पना केल्याशिवाय राहू शकली नाही.
जर त्याने मला दुखावण्याचा प्रयत्न केला किंवा कदाचित तो माझ्या वडिलांपेक्षा वाईट असेल तर? एका आलिशान हवेलीसमोर गाडी थांबली तेव्हा ती विचारांमधून बाहेर आली. शिवराजने तिची तणावपूर्ण स्थिती पाहिली आणि एका मोलकरणीला बोलावले. तिला गेस्टरूममध्ये घेऊन जा आणि तिच्यासाठी जेवण तयार कर, त्याने आदेश दिला. तो तिच्यासोबत रूम शेअर करणार नाही हे ऐकून गीतांजलीला एक सुटकेची लाट आली. ती मोलकरणीसोबत घाईघाईने आत गेली. तिने तिला एक सुंदर सुसज्ज रूम दाखवली. गीतांजली सुटकेचा निश्वास टाकत देवाचे आभार मानत होती. नंतर मोलकरीण कपड्यांचा संच घेऊन परत आली. हे तुमच्यासाठी आहेत मिस, प्लीज तुम्ही ते बदला.
शिवराजाने किती लवकर सगळं व्यवस्थित केलं हे पाहून गीतांजली आश्चर्यचकित झाली. कपडे तिला अगदी फिट होत होते. त्यामुळे आता तिचा नवरा असलेल्या माणसाबद्दल तिचा गोंधळ आणखी वाढला. कपडे बदलल्यानंतर तिला दारावर ठोठावल्याचा आवाज आला. शिवराज सर जेवणाच्या टेबलावर तुम्हाला बोलवत आहेत, मोलकरणीने तिला सांगितले. घाबरून गीतांजली खाली मोलकरणीच्या मागे गेली. शिवराज समोर बसला. त्याची हुकुमशाही उपस्थिती निर्विवाद. ती जवळ येताच तिचे आकर्षक वैशिष्ट्ये, तीक्ष्ण जबडा, उत्तम प्रकारे छाटलेली दाढी, चांगले बांधलेले मजबूत स्नायू आणि विशेषतः त्याचे खोल हिरवे डोळे तिला दिसल्याशिवाय राहू शकले नाही. त्याने तिचा घसा साफ केला आणि तिचे लक्ष वेधले. प्लीज बसा आणि जेवण करा, तो त्याच्या समोरच्या सीटकडे इशारा करत म्हणाला. ते दोघेही शांतपणे जेवत होते. गीतांजली अधूनमधून शिवराजाकडे पाहत होती आणि त्याचा मूड जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती.
एकदा त्यांनी जेवण संपवले की शिवराज तिच्याकडे बारकाईने पाहत होता. गीतांजली, मला काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे, त्याने सुरुवात केली. तिने मान हलवली. तिचे पूर्ण लक्ष त्याच्यावर होते. हो, तुम्हाला ड्रेस आवडला का? त्याने विचारले. त्याचा आवाज आश्चर्यकारकपणे सौम्य होता. गीतांजली फक्त मान हलवत होती. तिचे डोळे जमिनीवर होते. बोलण्यासाठी ती इतकी भारावून गेली होती की ती बोलू शकली नाही. हे माझ्या मुलीचे कपडे होते,
पुढे म्हणाला.
त्याचा स्वर मऊ होत होता. ती जवळजवळ तुझ्या वयाची आहे. तो थांबला. त्याची नजर क्षणभर तिच्यावर राहिली आणि त्याने आपला घसा साफ केला. सर्व काही अचानक घडले. माझ्याकडे काहीही व्यवस्था करण्यासाठी वेळ नव्हता. पण उद्या तुम्हाला जे हवे आहे ते घेण्यासाठी तुम्ही खरेदीला जाऊ शकता. त्याचे शब्द हवेत विरघळत होते.
पण गीतांजली शांत होती. तिचे डोके अजूनही झुकले होते. तिच्या बोटांनी घाबरून ड्रेसच्या कापडाला वळवले होते, कारण ती स्थिर बसली होती. तिला जागेवरून बाहेर पडल्यासारखे आणि हरवल्यासारखे वाटत होते. त्याने पुढे जाण्यापूर्वी तिने त्याचे उसासे ऐकले. त्याच्या आवाजात संकोचाचा इशारा होता. तुला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तू तुला आवडेल तसे जगू शकतेस. मी तुला कधीही काहीही करायला भाग पाडणार नाही. मी तुझा जीव वाचवण्यासाठी हे केले, कारण तू जवळजवळ माझ्या मुलीच्याच वयाची आहेस आणि कोणीही अशा वागणुकीला पात्र नाही. आपल्या मुलीबद्दल ऐकून गीतांजली आश्चर्यचकित झाली. तिला दोषी वाटले, कारण तिला असे वाटले की तिच्यावर जबरदस्ती करण्यात आली आहे आणि त्याने अनैच्छिकपणे तिच्याशी लग्न करण्यास सहमती देऊन त्याच्या पत्नीची फसवणूक केली. तिने तिच्या तारणहाराचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे असे तिला वाटल्याने तिला तीव्र पश्चाताप झाला. तिच्या डोळ्यात अश्रू आले. शिवराजला तिचा त्रास लक्षात आला आणि तिला
तिच्याबद्दल वाईट वाटले. ती खूप लहान होती आणि तिने आधीच इतके काही सहन केले होते की तो त्याच्या मुलीलाही अशा परिस्थितीतून जावे लागेल याची कल्पनाही करू शकत नव्हता. तथापि तो तिचे सांत्वन करण्यास कचरला, कारण तिला भीती होती की ती त्याचे हेतू चुकीचे समजेल. त्यांनी अंतर राखले, काळजीत पण सावध.
थोडीशी हिंमत एकवटल्यानंतर गीतांजली विचारते, तुमच्या पत्नीला, तिला या लग्नाबद्दल माहिती आहे का? शिवराजचे भाव दुःखाने मंदावले. माझी पत्नी खूप पूर्वी वारली आहे आणि आता माझ्याकडे फक्त माझी मुलगी आणि माझ्या पत्नीच्या आठवणी उरल्या आहेत. गीतांजलीने सुटकेचा निश्वास सोडला, कारण ती त्याच्या पत्नीसोबतचे त्याचे लग्न उद्ध्वस्त करत नाहीये, पण त्याला त्याच्याबद्दल वाईट वाटत आहे. सॉरी, मी ते विचारल्याबद्दल, ती कुजबुजली. Thank you, शिवराजने हळूवारपणे उत्तर दिले. दुःखी भावनेने गीतांजली संकोचून विचारत होती, तुमच्या मुलीबद्दल सांगा, तिला याबद्दल माहिती आहे का? तिने त्यांच्याकडे इशारा केला. नाही, शिवराजने उत्तर दिले. त्याचा आवाज पश्चात्तापाने जड झाला. हे खूप लवकर घडले. माझ्याकडे तिला सांगण्यासाठी वेळ नाहीये आणि ती सध्या बार्सिलोनामध्ये आहे, तिचे शिक्षण पूर्ण करत आहे. ती आली की मी तिला सांगेन. त्याचे डोळे दुःख आणि भीतीच्या मिश्रणाने काळे झाले. खरं सांगायचं तर मला कधीच असं घडायचं नव्हतं, कारण ती कशी प्रतिक्रिया देईल याची मला भीती वाटते. ती फक्त एक तरुण मुलगी आहे, तुझ्यासारखी. म्हणूनच मी तुझ्याशी लग्न केले. माझ्या मुलीसोबत अशी घटना घडेल अशी मी कधीच कल्पना करू शकत नव्हतो. त्याचा आवाज थोडासा हलला. त्याचा आवाज अधिकच दृढ झाला.
मी तुला तुझ्या पालकांच्या हातून मरू देऊ शकत नाही. माझ्या मुलीकडे पाहण्याची हिंमत करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचे मी तुकडे तुकडे करेन, तो म्हणाला. त्याचा आवाज तीव्रतेने उंचावत होता. हा विचार ऐकून त्याचा चेहरा रागाने विकृत झाला.
त्याच्या अचानक झालेल्या रागाने गीतांजली घाबरली. तिची प्रतिक्रिया पाहून शिवराजचे भाव पुन्हा एकदा मंद झाले आणि त्याने दीर्घ उसासा टाकला. आपण काही दिवसात पुण्याहून मुंबईला जाऊ, तो म्हणाला. त्याचा आवाज आता सौम्य पण थकलेला आहे. मी काही बिझनेस मीटिंगसाठी इथे आलो होतो, पण माझे मूळ घर हे मुंबईला आहे. गीतांजली गोंधळली. जर तो मुंबईमध्ये राहत असेल तर पुण्यामध्ये त्याचे इतके आलिशान घर कसे काय होते? तिने काहीही न बोलण्याचा निर्णय घेतला आणि खोलीत प्रचंड शांतता पसरली. बराच वेळ थांबल्यानंतर शिवराजने नम्र चेहऱ्याने बोलणे सुरू ठेवले. आत्तापासून मी तुझी काळजी घेईन. पती म्हणून नाही, तर पालक म्हणून. आता तू माझे नाव धारण करशील. तू माझी जबाबदारी आहेस, शिवराजने स्पष्ट केले. गीतांजलीला आराम आणि अपराधीपणाचे मिश्रण वाटले. तिला जाणवले की तिला एका अशा पुरुषाशी लग्न करण्यास भाग पाडले गेले आहे जो तिला
पत्नीपेक्षा जास्त काळजीवाहू म्हणून पाहत होता. तो थांबला, तिचा चेहरा पाहत होता आणि मग विचारले, हे सगळं करण्यापूर्वी तू काय करत होतीस? म्हणजे तुझं शिक्षण, तू शिकत होतीस का? गीतांजलीचे भाव मंद झाले. मी अभ्यास करत होते, पण हायस्कूलनंतर माझ्या वडिलांनी माझे शिक्षण थांबवले. त्यांना वाटले की मी त्यांच्या अभिमानासाठी धोका आहे आणि त्यांना वाटले की माझे अनेक मुलांशी प्रेमसंबंध आहेत, म्हणून त्यांनी माझा प्रवेश रद्द केला.
शिवराजच्या कपाळावर काळजी होती.
हे दुर्दैवी आहे. तुला तुझे शिक्षण सुरू ठेवायचे आहे का? गीतांजलीचे डोळे आशेच्या किरणांनी चमकले. मला अभ्यास करायला आवडते. मला व्यवसाय प्रशासनाचा अभ्यास करायचा आहे. आणि शिवराजने हळूच विचारले. आणि मला हे सिद्ध करायचे आहे की मी माझ्या वडिलांच्या विचारांप्रमाणे नाही. मला स्वतःच्या पायावर उभे राहू शकणारी व्यक्ती व्हायचे आहे, तिने भावनेने थरथर कापत बोलताना सांगितले. शिवराजने मान हलवली. त्याचे भाव विचारशील होते. तुला ती संधी मिळेल. मी खात्री करेन की तू तुझे शिक्षण सुरू ठेवू शकेल. आत्तापासून तुला तुझ्या स्वप्नांना पूर्ण करण्याचे स्वातंत्र्य आहे. मी तुला पाठिंबा देईन. गीतांजलीच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले, पण यावेळी ते कृतज्ञतेचे अश्रू होते. Thank you, ती कुजबुजली. तिचा आवाज भावनेने दबला होता. शिवराजने तिला आश्वासक मान हलवली. मी कमीत कमी एवढेच करू शकतो. आता थोडी विश्रांती घे. गीतांजलीला समाधान आणि निराशेचे मिश्रण वाटले. तिला आणखी विचारायचे होते, पण तिला तो अधिकार आहे असे तिला वाटत नव्हते. शांत नाश्ता केल्यानंतर तिने डोक्याभोवती शाल गुंडाळली आणि ते खरेदीसाठी निघून गेले. ते गर्दीच्या मॉलमधून चालत असताना गीतांजलीला तिच्या मागे अनेक बळकट रक्षक येताना दिसले.
ती नॅन्सीकडे वळली. इतके रक्षक का आहेत? नॅन्सी हसली. हे तुमच्या सुरक्षेसाठी आहे मॅडम. सर त्यावर जोर देतात. तिने स्पष्टीकरण देत तिला आत मार्गदर्शन केले. ते मॉलमध्ये शिरले आणि गीतांजलीला असुरक्षिततेची भावना जाणवू लागली. येथील भव्य परिसर आणि सुंदर लोक तिला अस्वस्थ करत होते. तिच्या पालकांचे पुण्यामध्ये काही रिसॉर्ट होते, परंतु त्यांनी तिला कधीही कोणत्याही प्रकारची सुखसोयींचा आनंद घेऊ दिला नाही. ती नेहमीच त्यांच्यासाठी एक ओझे होती. ज्या कुटुंबात मुलांना सर्वात जास्त महत्त्व दिले जात असे, त्या कुटुंबात ती एक नको असलेली मुलगी होती. तिच्या अद्वितीय सौंदर्याने मोहित होऊन मुले तिचा पाठलाग करू लागली म्हणून तिच्या वडिलांनी तिला कॉलेजमधून काढून टाकले होते. पण तिचे पालक तिला नेहमीच कुरूप वाटायचे. तिचा स्वाभिमान आणि आत्मविश्वास खराब करायचे. आता मॉलमध्ये उभे राहून तिला असे वाटत होते की ती तिच्या मालकीची नाही. नॅन्सी तिला एका उच्च दर्जाच्या बुटीकमध्ये घेऊन गेली, जिथे गार्डच्या उपस्थितीमुळे गीतांजलीला अनपेक्षित आदर मिळाला. सर्वांनी नॅन्सीला ओळखले आणि तिचे प्रेमाने स्वागत केले. नॅन्सीने गीतांजलीची ओळख मिसेस जाधव अशी करून दिली आणि त्यांनी दाखवलेला भारी होता. पहिल्यांदाच तिचे लग्न झालेले नाव ऐकून तिला एक विचित्र, तीव्र भावना जाणवली. या शीर्षकामुळे तिला कधीही न ओळखलेल्या एका विचित्र आपुलकीची भावना मिळाली. सुरुवातीला तिला त्रास होत असला तरी गीतांजलीला हा अनुभव आवडू लागला. तिने अनेक पोशाख घातले. प्रत्येक पोशाख मागीलपेक्षा अधिक सुंदर होता. नॅन्सीने सर्व खर्च केला आणि गार्ड बॅगा घेऊन गेले. एका दुकानातून दुसऱ्या दुकानात जात असताना गीतांजली चुकून कोणाशी तरी धडकली. ती लगेच माफी मागू लागली, सॉरी, सॉरी सर. पण जेव्हा तिने वर पाहिले तेव्हा ती थबकली. तिचे हृदय धडधडले. तिचा जुना जवळचा मित्र सूरज होता, ज्याने तिचा विश्वासघात केला होता आणि तिच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. भीतीने तिला वेढले होते. सूरजचे डोळे आश्चर्याने विस्फारले. गीतांजली, मला विश्वासच बसत नाहीये की ती तूच आहेस. प्लीज मला समजावून सांग. गीतांजलीला भीती आणि रागाची लाट जाणवली.
मला एकटे सोड सूरज.
गीतांजली, माझं एक प्लीज मला समजावून सांगू दे, सूरजने विनवणी केली. मला एकटे सोड, गीतांजली म्हणाली. तिचा आवाज थरथरत होता. तिने निघून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिचा खांदा घट्ट धरला. तिची शाल घसरली आणि तिची बाही थोडीशी फाटली.
ती प्रतिक्रिया देण्याआधीच शिवराज त्याच्या चेहऱ्यावर रागाचा मुखवटा घेऊन आला. त्याने सूरजवर क्रूरपणे जोरदार हल्ला केला. त्याला अथक मुक्का मारले आणि सूरजला जमिनीवर पाडले. गीतांजली ओरडली, "नाही, प्लीज थांबा." शिवराजचा राग नियंत्रणात नव्हता. त्याने सूरजला अथकपणे मारहाण केली. त्याच्या मुठी अस्पष्ट हालचाली होत्या. "तुझी हिंमत कशी झाली तिला स्पर्श करण्याची?" तो ओरडत म्हणाला. "तू जिवंत राहण्याच्या लायकीचा नाही." गीतांजलीच्या ओरडण्या आणि विनवण्या ऐकू येत नव्हत्या. हताश होऊन तिने स्वतःला त्यांच्यामध्ये झोकून दिले आणि शिवराजचा हात धरला. "प्लीज थांबा, मी तुम्हाला
विनवणी करते.
तुम्ही त्याला मारणार आहात." गीतांजली ओरडली. तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. शिवराजने हार मानली नाही. "या हरामीने तुला स्पर्श करण्याचे धाडस केले," तो गुरगुरला. त्याचा आवाज बर्फाळ होता. "प्लीज, मी तुम्हाला विनवणी करते." गीतांजली पुन्हा ओरडली. यावेळी ती जोरात आणि तिचा हात जोडत. शिवराज थांबला. गीतांजलीच्या अश्रूंकडे पाहून त्याची छाती कष्टाने धडधडत होती. त्याने गीतांजलीकडे पाहिले, तिचा अश्रूंनी डबडबलेला चेहरा आणि विस्तीर्ण भयभीत डोळे. त्याच्यात काहीतरी मंदावले, पण त्याच्या रागासोबत संतापाची भावनाही मिसळली. त्याची स्वतःची पत्नी दुसऱ्या पुरुषासाठी रडत होती. त्याने स्वतःला सावरले आणि एक दीर्घ श्वास घेतला. त्याची नजर गीतांजलीच्या चेहऱ्यावरून हटली नाही. शेवटी त्याने बॉडीगार्डकडे पाहून मान हलवली. "त्याला रुग्णालयात घेऊन जा. तो पुन्हा कधीही तिच्याजवळ येऊ नये याची खात्री करा." त्याचा आवाज जड राहिला. जेव्हा बॉडीगार्ड बेशुद्ध सूरजला ओढून नेत होते, तेव्हा शिवराजने गीतांजलीची शाल तिच्या डोक्यावर हळुवारपणे बांधली. त्याचा स्पर्श दृढ पण काळजीपूर्वक होता. "चल, घरी जाऊया," तो म्हणाला. त्याचा आवाज आता थंड आणि वेगळा होता. मॉलमधून बाहेर पडताना गीतांजली थरथर कापत होती. चकमकीची तीव्रता, शिवराजच्या निर्दयी संरक्षणात्मकतेने ती भारावून गेली. गाडीत असताना गीतांजलीला एक प्रकारे आराम आणि भीती जाणवली. तिला समजत नव्हते की ज्या पुरुषाला ती क्वचितच ओळखत होती, त्याच्याबद्दल तिला इतक्या तीव्र भावना का वाटत होत्या. शिवराजची उपस्थिती जबरदस्त होती. त्याच्या काळी आभामुळे त्या दोघांमधील जागा भरून जात होती. घरी पोहोचताच शिवराज बोलला. त्याचा स्वर अजूनही कठोर होता. "तुम्ही पुन्हा कधीही कोणालाही असा स्पर्श करू देऊ नये, समजले?" गीतांजली म्हणाली. तिचा आवाज सापडला नाही. त्याने तिच्याकडे पाहिले. त्याचे हिरवे डोळे टोचत होते. "तू आता माझी पत्नी आहेस, असं वाग." गीतांजलीला तिच्या घशात एक गाठ जाणवली आणि ती इतकी स्तब्ध झाली की ती काहीच उत्तर देऊ शकली नाही.
ती फक्त मान हलवू शकली. तिचे मन त्या दिवसाच्या घटनांशी धावत होते. शिवराजची काळी, हुकुमशहा असलेली उपस्थिती भयानक आणि विचित्रपणे आश्वासक होती. तो एक असा माणूस होता जो तिचा तारणहार आणि तिचे सर्वात वाईट स्वप्न दोन्ही असू शकतो. ती तिच्या रूममध्ये प्रवेश करताच तिचे जीवन कायमचे बदलले आहे आणि त्याचा खरा अर्थ काय आहे हे तिला अजून समजलेले नव्हते. ही भावना तिला दूर करता आली नाही. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.